लहान मुलांबरोबरच पुरुष आणि स्त्रियांसाठी सर्व प्रकारचे तयार दर्जेदार कपडे सवलतीच्या दरात देणारा सर्वात मोठा लाईफस्टाईल फॅशन एक्स्पो समर सेल हॉटेल सयाजीमध्ये सुरू झालाय. 149 रुपयांपासून सुरू असलेल्या रेडीमेड कपड्यांवर 80% डिस्काउंट देण्यात येतोय. त्यामुळे या प्रदर्शनाला ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद लाभतोय. रविवार 2 जूनपर्यंत हा सेल सुरू राहणार आहे. रेडीमेड कपड्यांची मोठी व्हरायटी असलेला lifestyle fashion expo multi branded readymade garment summer sale Kolhapur आतील सयाजी हॉटेलमध्ये सुरू आहे. ग्राहकांना माफक दरामध्ये ब्रँडेड कपडे उपलब्ध करण्याच्या हेतूनं या सेलमध्ये जेंट्स, लेडीज आणि किड्स गार्मेंटच्या किमतीवर 80% डिस्काउंट देण्यात येतोय. पुरुषांच्या रेडीमेड कपड्यामध्ये शर्टची मोठी व्हरायटी उपलब्ध आहे. Daniel Hechter, Highlander, Indigo, Nation, Beat, London, Locomotive, Indian Terrain, Pepe Jeans, John Miller, Disney यांसारख्या जगप्रसिद्ध ब्रँडचे शर्ट्स आणि जीन्स तसंच कॅज्युअल पॅन्ट्सची मोठी व्हरायटी या सेलमध्ये आहे. त्याचप्रमाणे विविध आकाराचे आकर्षक रंगीबेरंगी टी शर्ट आणि जॅकेट इथं मिळणार आहेत. युवती आणि महिलांसाठी विविध प्रकारचे tops, frock, night pant, leggings, churidar यासह पायजमा, प्लाझो, कुर्ती, वेस्टर्न आउटफिट्सचे असंख्य नमुने सेलमध्ये उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी दर्जेदार, आकर्षक आणि फॅन्सी कपड्यांची मोठी रेंज इथं आहे. त्याचबरोबर राजस्थानी royal printed bedsheets, pillow cover, sofa cover, carpet यांच्या खरेदीवर आकर्षक ऑफर आहे. सयाजी हॉटेलमध्ये सुरू असलेल्या या सेलसाठी येणाऱ्या ग्राहकांना प्रवेश आणि पार्किंग मोफत आहे. रविवार 2 जूनपर्यंत हा सेल सुरू राहणार असून त्याचा लाभ ग्राहकांनी घ्यावा असं आवाहन सेलच्या संचालकांनी केलंय.